सुरुवातीला दिल्लीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यानंतर दिल्लीमध्ये नवीन सरकार येण्याची शक्यता आहे. शपथविधी सोहळा भव्य असेल आणि यामध्ये एनडीए शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना बोलावण्यात येणार आहे. अमित शहा आणि जेपी नड्डा यांची अगदी थोड्याच वेळात नवीन सरकार स्थापनेसंदर्भात बैठक होण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी दिल्ली भाजपचे अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा आणि नवनिर्वाचित आमदारांची ते भेट सुद्धा घेतील. काल सायंकाळी भाजप मुख्यालयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, जेपी नड्डा आणि अमित शहा यांच्यामध्ये नवीन सरकारची स्थापना करण्यासंदर्भात आणि शपथविधी संदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. तर पंतप्रधान मोदींच्या परदेश दौऱ्यानंतर आता दिल्लीमध्ये नवीन सरकार येण्याची शक्यता आहे. शपथविधी सोहळा हा भव्य स्वरूपाचा असेल आणि या सगळ्या संदर्भात आता सविस्तर आजच्या बैठकीमध्ये सुद्धा चर्चा केली जाईल अशी माहिती मिळतेय. यामध्ये एनडीए शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना बोलावण्यात येणार आहे. दरम्यान अमित शहा आणि जेपी नड्डा यांची अगदी थोड्याच वेळात नवीन सरकार स्थापनेसंदर्भात बैठक होणार आहे. एकंदरीतच हा सोहळा नेमका कसा असेल याची सुद्धा रणनीती आखली जाईल. सोबतच मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असेल या सगळ्या संदर्भात सुद्धा खलबत होण्याचा अंदाज आहे. रामराजे शिंदे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. तर रामराजे, अमित शहा आणि जेपी नड्डा यांची अगदी थोड्याच वेळात बैठक होतीये, नेमक्या काय घडामोडी होतील?
बिलकुल निकाल लागला, निकाल भाजपच्या बाजूने लागला, भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे. परंतु मुख्यमंत्री कोण होणार यासाठीच अमित शहा यांच्या निवासस्थानी ही बैठक आहे. आणि आज ही बैठक झाल्यानंतर आज संध्याकाळी पुन्हा वीरेंद्र सचदेवा हे सर्व नवनिर्वाचित जे आमदार आहेत त्यांच्यासोबत पण एक बैठक घेणार आहे आणि त्यानंतर पुढचा सोहळा कसा असेल याची निश्चिती होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परदेश दौऱ्यावरून आल्यानंतर हा सोहळा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एनडीएतले जे मुख्यमंत्री आहेत किंवा प्रमुख घटक पक्ष आणि एनडीएतील सर्व पक्षाचे प्रमुख त्यांना बोलावण्यात येणार आहे या सोहळ्यासाठी, कारण 27 वर्षानंतर भाजपचा हा दुष्काळ जो आहे तो संपलेला आहे आणि म्हणून एक भव्य सोहळा या दरम्यान केला जाणार असल्याची माहिती मिळते.
रामराजे, दरम्यान मुख्यमंत्री पदासंदर्भातलं नाव आजच निश्चित केलं जाऊ शकतं का, याची काही ठोस माहिती मिळतेय?
खरं तर विधिमंडळाची बैठक अगोदर आयोजित केली जाते आणि विधिमंडळाच्या बैठकीमध्ये नाव निश्चित केलं जाऊ शकतं. त्यामुळे आज संध्याकाळी सचदेवा यांच्यासोबत विधिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये हा निर्णय होईल का हे पाहावं लागणार आहे.
आतिशी नेमक्या कधीपर्यंत राजीनामा देणार आहेत, कारण 11 वाजताची वेळ देण्यात आलेली होती, त्या संदर्भातली काही माहिती?
बिलकुल, आतिशी यांना आता राजीनामा द्यावा लागणार आहे, कारण स्पष्ट झालेलं आहे की मुख्यमंत्री पुढचा जो असणार आहे तो भाजपचा असणार आहे आणि ही एक प्रक्रिया आहे, फॉर्मॅलिटी असते आणि त्यानंतर राजीनामा सुपूर्द केल्यानंतर पुढची प्रक्रिया जी आहे ती उपराज्यपाल सुरू करतात.
निश्चित, आणि त्यामुळे आता दिल्लीमध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडी होऊ घातलेल्या आहेत. नेमकं पुढे काय होतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. मोदींच्या दौऱ्यानंतर मात्र दिल्लीमध्ये नवीन सरकार येण्याचा अंदाज हा वर्तवला जातोय. रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.